मी उषा दिपा ठोंबरे, राहणार चांगले होती. सध्या भोकरदनला राहते, मला एक मुलगी आहे. आता माझं शिक्षण सातवी ते बारावी मोरेश्वर विद्यालयामध्ये झालं.
भगवान पाटील पुंगळे.
नमस्कार सगळ्यांना. मी भगवान गुलाबराव पुंगळे, राहणार राजूर. पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण मोरेश्वर विद्यालय इथे झालेले आहे. माझा व्यवसाय हॉटेल आहे.
मुलीमध्ये.
सर्वांचे मी आभार मानते. प्रथम माझे गुरुजन वर्ग यांना माझा नमस्कार. माझ्या बंधू भगिनींचे देखील आभार मानते. विशेष माझ्या निर्मला बहिणीचे ज्यांनी नियोजन केले तिचे देखील मी आभार मानते. आम्ही कधी स्वप्नात देखील विचार नाही केला कधी मित्र मैत्रीण सगळे एकत्र येतील म्हणून. तिने नियोजन केलं त्याबद्दल तिचे आभार मानते. मी शोभा शरद पवार, राहणार कपूर. माझं प्रायव्हेट मेडिकलचं मी नर्सिंग कोर्स केलं, जॉब करते. आता सध्या काही कारणास्तव आईकडे आहे मी राजूरला. खरंच रक्तापेक्षा मैत्रीचं नातं हे खूप श्रेष्ठ असतं, हे निर्मलाने जाणीव करी दिल्याबद्दल तिचे मनापासून धन्यवाद.
चला, दस्तगीर शेख. आज काही जेवायचं नाही कोणाला? चल उपास.
माझं नाव दस्तगीर शेख सुलेमान. मी पाचवी ते बारावी मोरेश्वर कॉलेजला आणि शाळेला शिक्षण केलं.
अरे काम धंदा काय करतो? मंडप डेकोरेशन. चला मुलीमध्ये.
ए साखरे लोट वाला साखरे.
मुलीमध्ये एक.
माझं नाव मनीषा मनीषा गणेशराव पिंपळे. माझं शिक्षण सातवी ते दहावीपर्यंत मोरेश्वर शाळेत झालं.
ए साखरे उठ, साखरे साखरे उठ उठ.
विलास साखरे, विलास आप्पासाहेब साखरे. चला.
हॅलो, मी लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझं नाव विलास अप्पासाहेब साखरे. माहित नाही का? नाही. विलास अप्पासाहेब साखरे. बस. शंभू राजा कंस्ट्रक्शनचे काम करतो. माझ्याकडं विहिरी खोदकामचं काम करतो. असं आहे का?
मुलीमध्ये बाकी कोणी? चला मुलांमध्ये विलास टेपले झालं का? शरद पगारे, शरद पगारे, दिलवाला शरद.
नमस्कार मित्रमंडळी, मी शरद पगारे, नळणीचा राहणार आहे. सध्या संभाजीनगरला एम आर म्हणून काम करतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपल्या सगळ्यांची जुनी मैत्री आहे, सगळे मला जाणून आहात. फक्त आता सगळेजण सिरियस झाला, आता फक्त अग्रवाल सरांविषयी कोणी बोललं नाही. आता त्यांच्याविषयी थोडंसं बोलतो म्हणजे तुम्ही एंटरटेन व्हा. सॉरी सर, एक विरंगुळा म्हणतो. मला सांगा की अग्रवाल सर आपल्याला एक पोटतिडकीनं शिकवत होते, साईन कॉस थिटा, बरोबर आहे? आजपर्यंत आपल्याला ते कळालं का? आजपर्यंत तुमच्या जीवनात कधी ते उपयोगी आले का? मग सर तुम्ही मग आजपर्यंत आम्हाला ते का बरं शिकवलं? Let to be frank, म्हणजे मजा करत नाहीये, पण आमच्या जीवनात आजपर्यंत ते उपयोगात आलं नाही. मग तुम्ही इतकं शिकवलं आम्हाला, इतकं शिकवलं की आमच्या ते फार डोक्याच्या बाहेर गेलं आणि आजपर्यंत आम्हाला ते जीवनात कधी उपयोगी आलं. सॉरी, ठीक आहे, एवढं बोलून संपवतो.
चला पुढचा गुलाब खैरे. चला
मी गुलाब सीताराम खैरे, राहणार जळेगाव. मी अकरावी आणि बारावी दोन वर्ष मोरेश्वर कॉलेजला आलो. सध्या शेती. माझ्या मुलीची दहावी झालेली आहे, तिला चौऱ्याण्णव टक्के दहावीत पडलेले आहे.
चला पुढचं.
हॅलो हॅलो अ, सर्वप्रथम अ, आदरणीय गुरुजनांना साष्टांग नमस्कार. अ, माझं नाव राजीव रामराव शेळके, मी राहणार तुपेवाडी आणि हल्ली जालना प्रॉपर. आणि अ, माझं पहिली ते दहावी शिक्षण सी टी एफ के जालना झालं आणि अकरावी बारावी मोरेश्वर राजूर झालं. ग्रॅज्युएशन माझं पाथीकर बदनापूरला झालं. बी एस सी ॲग्री माझं खडपुडी कृषी यशवंतराव चव्हाण झालं. आणि मी मागच्या सोळा वर्षापासून ॲग्रिकल्चर साईटवर फील्डमध्ये as a area sales manager म्हणून सध्या मी सहा वर्षापासून इको बायो हर्बल कंपनीमध्ये काम करतो. आणि माझ्याकडे पूर्ण मराठा एरिया आहे, चार पाच जिल्हे, आणि कंपनीची गाडी वगैरे, ड्रायव्हर हाताखाली दहा जणांचा स्टाफ आहे. सध्या मला दोन मुलं आहे, वेल सेटल आहे. ओके, धन्यवाद.
चला सुभाष भिडे, सुभाष भिडे आमच्या नियोजनातला एक महत्त्वाचा आमचा कार्यकर्ता. दिवसभर आम्ही काम केले, संध्याकाळी जेवण पण घातलं त्यांनी फार.
नमस्कार नमस्कार सर्व मित्रमंडळी आणि गुरुजन वर्ग यांना मी सुभाष हरिदास भिडे, राहणार राजूर, आणि माझा व्यवसाय जे सी बीचा आहे. बस एवढं.
साईनाथ तायडे.
नमस्कार सर्व गुरुजी वर्गांना. मी साईनाथ चिंतामण तायडे, राहणार चनेगाव. सध्या मी शेती करतोय. शेतीला जोडधंदा म्हणून सी एस सी केंद्र चालवतो चनेगाव इथे. धन्यवाद.
चला सोमनाथ बनसोडे. नाव घ्यायचं काम नका करू देऊ, जवळजवळ चला पडा. जे राहिले ते या सगळे.
सर्वप्रथम मंचावर उपस्थित माझे सर्व गुरुजन वर्ग यांना मी सर्वप्रथम नमस्कार करतो आणि उपस्थित माझे सर्व मित्र आणि मैत्रिणी, आज हा जो योगायोग घडून आणलेला आहे तो म्हणजे निर्मलाताई पुंगळे. निर्मला आपल्याला दहावी झाल्यापासून सर्वप्रथम आज भेटलेली आहे, कारण तिने एक शाळेचा ग्रुप तयार करून आणि हे सर्व मित्र एकत्र करणं एवढं काही सोपी गोष्ट नाही. ती ज्या कार्य करते, सध्या जालन्यामध्ये तिचं जे कार्य चालू आहे त्या कार्याचं सर्वप्रथम मी माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे कौतुक करतो, कारण ती जे कार्य करत आहे, अनाथ मुलं असतील, गोरगरिबांचे मुलं असतील किंवा इतर कोणी गरीब गरीब श्रीमंत असे व्यक्ती असतील त्यांच्या ती घरोघरी जाऊन वाढदिवस साजरा करणं असेल किंवा इतर काही सामाजिक कार्य असेल, हे ती सध्या तिचं कार्य चालू आहे.
या.
त्याबद्दल मी सर्व मित्र परिवारातर्फे आणि तिने जे या कार्यक्रमाचं आयोजन घडवून आणलं त्याच्याबद्दल मी तिचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचं नियोजन आपला संदीप दारुवाले तसेच मंजूर शेख आणि दीपक सोनवणे तसेच अजून जे मित्र असतील त्यांनी या कार्यक्रमाचं जे नियोजन घडवून आणलं त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि मी सोमीनाथ संपत बनसोडे, राहणार जाणे फलदाबाडी. मी सध्या सामाजिक क्षेत्रात व राजकीय क्षेत्रात काम करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिचय द्यायचा आहे परवीन शेख. प्रमोद टेपले. नाव घ्यायचं का नंबर देऊ ये आता संतोष पोचणार.
सर्व गुरुजनांना नमस्कार. माझं नाव प्रमोद विठ्ठलराव टेपले. माझे शिक्षण पाचवी ते दहावी मोरेश्वर विद्यालय राजूर आपल्या सर्वांसोबतच झाले आणि हा कार्यक्रम जो इथे आयोजित कर केलेला आहे त्याच्यासाठी निर्मला पुंगळे आणि बाकी सर्व मित्रमंडळी यांचे मी आभार मानतो. आणि आपल्याला जे सर्व गुरुवर गुरुवर्ग जे गुरुवर्ग गुरुवर्य आहे त्यांचे जे आपल्याला मार्गदर्शन लाभलेले आहे, त्यांच्या जे आपल्याला संस्कार आणि जे त्यांचे आपल्याला शिस्त लाभलेली आहे त्यांच्या संस्काराची शिदोरी घेऊनच आपल्या आयुष्याची वाटचाल आपण करतोय आणि त्याच्या त्या सर्व गोष्टी आपण आत्मसात केल्या म्हणूनच आपण आज म्हणजे ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित कार्य करतो आहे. आणि तरी सर्वांनी हा जो कार्यक्रम पार पाडण्यासाठी जी मेहनत घेतली सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे शब्द संपवतो. माझा व्यवसाय सर्वांना माहिती आहे, माझं कृषी सेवा केंद्राचं दुकान आहे आणि एक पेट्रोल पंप आहे आणि हार्डवेअरचं दुकान आहे. आम्ही घरी दोघं तिघं मिळून सगळा व्यवसाय बघतो. आणि माझं शिक्षण बारावीच्या नंतर जे बी एस सी पर्यंत झालं आहे ते मोरेश्वर कॉलेज जे आहे भोकरदन तिथे झाले आहे. बस माझे एवढं बोलून मी शब्द संपवतो. धन्यवाद.
चला संतोष चक्कर.
मी संतोष चक्कर. माझं सातवी ते बारावी मोरेश्वर विद्यालयामध्ये शिक्षण झालं आहे.
अरे पोरीपेक्षा जास्त झालंय. अरे पूर्ण नाव तर सांग.
संतोष साळीग्राम चक्कर, मा शेती करतो.
लोकांची का स्वतःची? चला पुढचं कोणी? गंगावणे. चला
नमस्कार सर्वांना. मी श्रीमंत उत्तमराव गंगावणे, चांदवड इथे राहिला आहे आणि माझं अकरावी बारावी शिक्षण मोरेश्वर महाविद्यालय राजूर इथे झालेलं आहे. आता मी चांगल्या प्रकारे शेती करतो. धन्यवाद.
चला संतोष.
नमस्कार सर. मा माझं नाव संतोष पुरुषोत्तम दारवाले. मी राहणार लोणगाव. मी सध्या महानगरपालिका संभाजीनगर इथे लिपिक म्हणून वर्क करतो. पण कोरोनाच्या काळामध्ये जॉब न केल्यामुळे मला तिथून कमी करण्यात आलेलं आहे आणि सध्या मी राजुरी इथे राहतो.
चला.